एक सगळं स्पष्ट म्हणणं आहे, जोपर्यंत मागचे पैसे मिळत नाहीत तोपर्यंत या लोकांना ऊसाला हात लावू देऊ नका. जोपर्यंत तुमच्या ताब्यात तुमचा ऊस आहे तोपर्यंत तुम्हाला पैसे मिळण्याची शाश्वती आहे, लक्षात ठेवा. जर तोच ऊस तुम्ही यांच्या ताब्यात दिला तर म्हणील तेवढे पैसे घेऊन तुम्हाला गप बसावं लागेल. तुम्ही ठरवायचं आहे ऊसाला परवडणारा दर घ्यायचा, त्यावेळी तुम्ही आमचा ऐकायचा आहे की आम्हाला देईल तेवढं घेऊन आपल्याला गप बसायचं, तर तुम्ही कारखानदारांचा ऐकायचं. आमची काही अडचण नाही. हंगाम अजिबात लेट होणार नाही, लक्षात ठेवा, काही अडचण येणार नाही. गेल्या वर्षी एक नोव्हेंबरला या लोकांनी मुळ्या टाकलेल्या होत्या गव्हाणीत, कारखाने सुरू केले, आपण आंदोलन करून बंद केले. तेवीस तारखेला गेल्या वर्षी कारखाने सुरू झाले. आता काल तेवीस तारखेला आपली मतमोजणी झाली, अजून कारखाने सुरू झालेत का? जर गेल्या वर्षी कोण म्हणत होता की ते कारखाने आंदोलनामुळे लेट झाले, शेतकऱ्यांचा ऊस पेटवून नेला, आता मग त्या पट्ट्यानं इथून आम्हाला सांगायला पाहिजे बाबा आता ह्या वर्षी कारखान्याने निवडणुकीसाठी हंगाम पुढे गेला. म्हणजे यांच्या आमदारकीच्या साध्या पदासाठी हंगाम जर पुढे नेत असतील तर आम्ही आमच्या ऊसाचा सोळा सतरा महिने राबून जे पीक पिकवलंय त्या पिकाला परवडणारा दर घेण्यासाठी पाच सहा दिवस आम्ही थांबलो तर काय अडचण आहे तुमची आणि आमची? काय अडचण आहे? आत्ताचं ऊसाचं क्षेत्र सुद्धा कमी आहे, खरोखर सुवर्ण काय आहे ऊसाचा दर वाढवून ठेवायचा. अजून सांगतोय, आम्ही गेल्या वर्षी सुद्धा इथं ओरडून सांगितलं होतं, आता पण तेच सांगतोय. पुढच्या वर्षी तशी परिस्थिती असेल की नाही हे सांगता येणार नाही. या वर्षी पाऊस काळ चांगला झालाय, जर क्षेत्र वाढलं तर पुढच्या वर्षी आणि घोटाळा आहे. म्हणून ह्या वर्षी आपल्या ऊसाचा दर सदतीसशे रुपये नेऊन ठेवायला ही सुवर्ण संधी लक्षात ठेवा. ह्या कारखानदारांचं ऐकून तुम्ही ऊसाच्या तोडी घेऊ नका, काही फरक पडणार नाही. एक डिसेंबरला जरी कारखाने सुरू झाले, मी अजून सांगतो या स्टेजवरनं, हा दत्त कारखाना एकतीस मार्चच्या आत बंद पडणार आहे, लक्षात ठेवा. तीन चार महिन्याच्या पुढे हंगाम चालत नाही, ऊस क्षेत्र कमी झालंय. गेल्या वर्षी सुद्धा दुष्काळी परिस्थिती होती. या कारखान्याने गाळप क्षमता वाढवलेली आहे आणि तुमचा ऊसाचा कुठेही वेळेत तोड होणार नाही अशी अजिबात शक्यता नाही. त्यामुळं सात आठ दिवस हंगाम लांबला तरी कुणी गडबड करायचं कारण नाही. पण जोपर्यंत ऊसाचा दर ठरत नाही, हे आंदोलन दुसरं काही नाही, लक्षात ठेवा. हे कारखानदार आपण आता त्यांना आमदार करून आता राक्षसच तयार केलाय. हे आपल्याला रस्त्यावर लढायला आपण त्यांना पुरत नाही, ऐकत नाही. ती सगळी प्रशासन व्यवस्था त्यांच्याकडे आहे, पोलीस त्यांच्याकडे आहेत, गावगुंड त्यांच्याकडे आहेत, सगळं त्यांच्याकडे आहे. आपण रस्त्यावर यांना पुरत नाही. आपला लढा फक्त आपण बांधावर लढायचा आहे, म्हणून आम्ही सोपी लढाई तुमच्या समोर ठेवलेली आहे. आम्हाला माहिती आहे तुमच्या मर्यादा काय आहेत, आपल्यामध्ये ती हिंमत नाही आता रस्त्यावर इथे येऊन भांडायची.
आपण सगळे अडचणीत आहे, प्रत्येक ठिकाणी अडकून आहे, हे आम्हाला पण जाणतंय. हा ऊस आपल्याला शेतात ठेवून सुद्धा चालणार नाही हे आम्हाला कळतंय. पण दहा बारा दिवस, पाच सहा दिवस हे आंदोलन आपल्याला बांधावर बसून चालवायला काही हरकत नाही. म्हणून आम्ही हा लढा बांधावरचा पुकारलाय. लढा बांधावरचा फक्त एकच आहे, जोपर्यंत मागचा देत नाही तोपर्यंत तोड घ्यायची नाही आणि पुढचं जाहीर केल्याशिवाय ऊस द्यायचा नाही.